नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलं? लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलं? पुष्प चौथे. ज्ञानदेवांचे वाङ्मय बघितलं तर ज्ञानेश्वरी, अमृतानुभव आणि हरिपाठ इत्यादी ग्रंथांमधून मानवी जीवनास उपयुक्त अशा प्रत्येक विषयावर सखोल मार्गदर्शन दिसून येतं. आज आपण त्यांनी केलेलं सर्वसामान्यासाठीचं मार्गदर्शन बघणार आहोत. त्यांच्या रचना समजून घेऊन वाचताना आपलं मन आनंद विभोर होत जातं. ज्ञानदेवांच्या शब्दात सांगायचं तर, अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू, तया क्षुधेचा अडसरू कहीची नाही. याचा अर्थ, पोटात अन्न पचनासाठी निर्माण होणारा जाठर रसच जर अमृताचा उत्पन्न होऊ लागला तर अमृताचेच ढेकर येऊ लागल्यामुळे या क्षुधा तृष्णा यांची बाधाच होणार नाही. आपण ज्ञानेश्वरी, अमृतानुभव किंवा हरिपाठ वाचतो तेव्हा प्रत्येक ग्रंथाचे विषय भिन्न आहेत असं वाटत राहतं. प्रत्यक्षात तसे फारसे भिन्न नाही. त्यांच्या रचनांमध्ये अद्वैत कोठेही मोडलेले नाही. हां, अमृतानुभव या ग्रंथांमध्ये अद्वैताची उत्तुंग झेप घेऊन त्यांनी आपल्याला द्वैता अद्वैता पलीकडील अनुभूतीपर्यंत अलगदपणे नेऊन ठेवलं आहे. हे अद्भुत चित्र नव्हे काय? त्यांच्या या तिन्ही रचना प्रवृत्ती निवृत्तीचा पडदा दूर सारून ज्ञान आणि भक्तीचा सुंदर संगम घडवून आणतात. हरिपाठ तालासुरावर म्हणताना तर बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट असंच काहीसं वाटत राहतं.
आज सर्वत्र संशोधने सुरू आहे. विश्वाच्या निर्मितीचा आणि विश्वाचा वेध घेण्यासाठी शास्त्रज्ञ सत विषयी विचार देखील करीत नाही. परंतु आमच्या या ज्ञानोबा माऊलींनी विश्वाचे स्वरूप, त्याच्या उत्पत्ती, स्थिती, लय या क्रिया सांगून सततत्वाचं सामर्थ्य उलगडून दाखवलं आहे आपल्या भावार्थ दीपिकेत पूर्वार्ध रूपात. आणि याची उत्तुंग झेप म्हणजे उत्तरार्ध रूपात आहे ती अमृतानुभवामध्ये. पूर्वार्ध आणि उत्तरार्ध संपूर्ण सांगायचा म्हटलं तर आयुष्य कमी पडेल, म्हणून अगदी संक्षेपाने बघू. पूर्वार्ध म्हणून ज्ञानदेवांनी लिहिलेली श्री गुरूंवर लिहिलेली नमने जरूर बघावी. इथे फक्त संदर्भच बघा. ज्ञानेश्वरीतील अध्याय आणि ओव्यांचे क्रमांक असे: अध्याय 12वा ओव्या 1 ते 10, अध्याय 13वा ओव्या 1 ते 6, अध्याय 15वा ओव्या 1 ते 11 आणि अध्याय 16वा ओव्या 1 ते 17. प्रत्येक ओवीवर विवेचन अशक्यच असल्यामुळे आपण इथे फक्त या सर्वांचे सार बघूया. ते असे आहेत. जगात सत्य अस्तित्वात आहे तोपर्यंत सत्यस्वरूप असं गुरुतत्व पण विद्यमान असणारच. त्यांच्या या चिरंतन रूपाची सेवा हीच त्यांची सेवा. त्यांनी दाखविलेल्या अखंड अशा प्रकाश मार्गावरील साधनेतून आपली होणारी उन्नती म्हणजेच त्यांची आरती. निरासक्त व्यवहार हाच त्यांना अर्पिलेला पुष्पहार. आणि आत्मबुद्धीने बहुजन हिताय कार्यरत राहताना जे आंतरिक समाधानाचे पडसाद जेव्हा बाह्य जगतात दुमदुमत राहतात तोच त्यांचा प्रसाद असतो. ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी हे श्री भगवद्गीतेवरील सर्वोत्तम भाष्य आणि शास्त्र पण आहे. गीतेतील विषयांचे निरूपण तर आहेच त्यामध्ये, त्याचबरोबर आध्यात्मिक आणि व्यवहारिक समस्यांवरील उपाय देखील त्यांनी विस्तृतपणे कथन केले आहेत. हे शास्त्र अक्षरशः शस्त्राप्रमाणे अस्त्राप्रमाणे अचूक काम करते. आणि विशेष म्हणजे हे शस्त्र अस्त्र आहे शब्दांचं.
आणि ते समस्या निर्मूलनाबरोबरच स्वानंदापर्यंत पण पोचविते. साचाची बोलाची नव्हे हे शास्त्र, पै संसार जीणते शस्त्र, आत्मावर रविते मंत्र अक्षरी इये. आणखी काय हवं असतं आपल्याला? ज्ञानदेव तर साक्षात ज्ञानियांचा राजा, तरीही व्यक्ती महात्म्यापेक्षा गुरुनिष्ठा अशा नाथ परंपरेचा वारसाच ते चालवित आहेत. म्हणूनच आजही ज्ञानेश्वरी आपणासाठी पथप्रदर्शक अशीच सिद्ध होत आहे. एखाद्या विषयावर ज्ञानेश्वरीमध्ये मार्ग मिळाला नाही असं कधीच होत नाही. तर हीच ज्ञानदेवांनी आपल्याला दिलेली देणगी नव्हे काय? आता ज्ञानदेवांनी केलेलं सर्वसामान्यासाठीचे मार्गदर्शन बघू. हे व्यष्टी स्वरूपात असले तरी प्रत्येक व्यष्टीसाठी आहे आणि अशा सर्व व्यष्टी मिळूनच तर एक समष्टी होत असते, होय ना? म्हणून वर वर साधारण किंवा व्यक्तिगत दिसत असलं तरी ते समस्त मानवजातीसाठी म्हणजे समष्टीसाठी आहे हे निश्चित. ज्ञानदेवांनी काही सिद्धांत मांडले आहेत, काही व्याख्या केल्या आहेत. आपण ज्यामध्येच गुरफटून जात दुखी होत असतो त्याचंच हे सुंदर विश्लेषण आहे. परमेश्वराचे स्वरूप, त्यासाठीच्या साधना, तळमळ, गुरूंचे महत्त्व, शिष्यांची आवश्यक असणारी योग्यता, साधना मार्गातल्या अनुभूती, तृप्ती इत्यादी विषय तर ज्ञानदेवांनी घेतलेच आहेत. त्याचबरोबर साहित्यातील निसर्ग, पशुपक्षी, सूर्यचंद्र अशा विषयांना पण स्पर्श केला आहे त्यांनी. अगदी आजच्या पर्यावरण प्रेमींना सुद्धा हे विषय निश्चितच भावतील. संतांनी वेद उपनिषदांमधील तत्वे आपल्याला समजतील अशा रीतीने सांगितलेली आहेत. आता आपल्या ज्ञानोबा माऊलींचेच बघा. जे जे देखणे सकळ ते ते स्वप्नीचे मृग जळ, म्हणून चिंती चरण कमळ रखुमा देवी वराचे.
या माऊलींच्या अभंगात तर संपूर्ण वेदांतच भक्तिपूर्वक आलाय. पार्था माझी या भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थांची कांता कोरान्न मागे. यासारख्या दिलासा देणाऱ्या त्यांच्या ओव्या म्हणजे जणू दरवळणारा सोनचाफाच. कसलं हे जबरदस्त देणं. थोडक्यात म्हणजे अमृताच्या सागरी जी सामर्थ्याची थोरी, तेची दे अमृत लहरी चुळी घेतलिया. असं हे माऊलींचे देणे. किती घेऊ शकू आपण आपल्या उंजळींमध्ये? पुढील प्रस्तुतीमध्ये आणखी बघूयात आपण. तोपर्यंत श्री ज्ञानदेव तुकाराम. धन्यवाद.